नमस्कार, मी मिसेस Shubhada Kamthe. एक कविता वाचून दाखवते माझी. कवितेचं शीर्षक आहे माय. प्रस्तावनेची गरज नाही. लेक शिकावा म्हणून माय शिस्तीने वागली, लेक शिकावा म्हणून माय शिस्तीने वागली, लेक दुखावला गेला माय कडक भासली, लेक दुखावला गेला माय कडक भासली. लेक मुळात हुशार, लेक मुळात हुशार, सारं आत्मसात करी, लेक मुळात हुशार सारं आत्मसात करी, मग थोड्या अवधीत उंच भरारी तो घेई, मग थोड्या अवधीत उंच भरारी तो घेई. हाव त्याची लई भारी, हाव त्याची लई भारी, शिकाया जाई परदेशी, हाव त्याची लई भारी, शिकाया जाई परदेशी. लेक मोठा झाला पाहुनी माय फार आनंदली, लेक मोठा झाला पाहुनी माय फार आनंदली. काळजाचा ठोका ग चुकला, जाणीव झाली दुराव्याची, काळजाचा ठोका ग चुकला, जाणीव झाली दुराव्याची, अन काळजीने त्याच्या माय झाली वेडी पिशी, अन काळजीने त्याच्या माय झाली वेडी पिशी. माया आली उफाळुनी रडली दुःखी झाली, माया आली उफाळुनी रडली दुःखी झाली, कोण जाणे लेकरास माय किती उमगली, कोण जाणे लेकरास माय किती उमगली. माय तशी सुखावली, माय तशी सुखावली, माय अशी खंतावली, माय तशी सुखावली, माय अशी खंतावली, पर लेकरास तिच्या माय किती ग कळली, पर लेकरास तिच्या माय किती ग कळली. धन्यवाद.